नमस्कार. आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांचा ऐतिहासिक Raigad killa, महाराष्ट्राचा अभिमान. Raigad killa पुण्याजवळ सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये वसलेला आहे. गडकोटाच्या प्रत्येक दगडाच्या तुकड्यात इतिहास दडलेला आहे. हा किल्ला शिवाजी महाराजांचा गडकोट होता, जिथे त्यांनी रणभूमी आणि राज्यव्यवस्थेची रणनीती आखली. रायगडावर त्यांच्या साहसाचे अनेक किस्से आजही आठवणींमध्ये जिवंत आहेत. आज Raigad killa ट्रेकिंगसाठी अत्यंत प्रसिद्ध आहे. सिंहासन, राजवाडा आणि दुर्गाची रचना पाहताना तुम्हाला इतिहास आणि निसर्ग दोन्ही अनुभवायला मिळेल. रायगडावर दरवर्षी शिवजयंती उत्सव साजरा केला जातो. येथे स्थानिक लोकांची संस्कृती आणि परंपरा आजही जिवंत आहे. जर तुम्हाला रायगड किल्ल्याबद्दल माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra darshan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला.